चष्मा घाल. सो घोडा घेतला नवीन, घोड्याला पण चांगला घोड्यासारखी अशी नंबर प्लेट लावली. मित्रांनो, जे आमचे काय म्हणतात रिमेनिंग टीम मेंबर्स होते ते पण आज आलेले आहेत. आणि आज आमचा मित्र आहे म्हणजे विशाल दिघे, विशाल दिघेने पण नवीन गाडी घेतली. त्याच्या गाडीचा नंबर जाण्यापेक्षा त्याची एक नंबर प्लेट दाखवतो त्यांनी कशी डिझाईन केली. हे बाजूला सारखा, हे बघा ही विशालची गाडी दिघे. सो नवीन घोडा घेतला, नवीन घोड्याला पण चांगला घोड्यासारखी अशी नंबर प्लेट लावली.
चंद्या इकडे इकडे, चंद्या इकडे. मग चष्मा देऊ काय? चष्मा देऊ का?
सो हा विशाल दिघे मॅनेजर.
ए, थांब, चष्मा लाव.
हा चष्मा द्या. आमचे बुलेटचे मालक आणि आमचे बंधू संकेत कांदळकरांची ही बुलेट आहे. तसंच सगळ्यांचा पगार झाल्यानंतर सगळ्यांनी काही ना काही नवीन गोष्टी घेतलेल्या आहेत. तसंच माझ्या मित्रांनी मोठी गाडी घेतली, चांगली बुलेट घेतली. बुलेट घेऊन तुला कसं वाटतंय? आनंद झाला. दोन शब्द आपल्या आज इथं टीम जेवायला आली, तुला कसं वाटतंय? सो अशा प्रकारे आमच्या पूर्व पश्चिम अशा रांगा बसलेल्या आहेत आणि सगळे आता खूप उत्सुकतेने जेवायला बसलेले. 3 वर्षापासून ज्यांची जे पोट जे वाट बघत होतं, आज तो दिवस चक्क उजेडलेला आहे. सो इकडं तुम्ही बघू शकता आमचे जे मेंटर आहे, मेंटर सोबत मी तुमची ओळख करून देणार आहे. इकडे घ्या, इकडे घ्या ना. भुकेच्या तडाख्याने सगळे व्याकुळ होऊन आहे ना आता भांडे पुसू राहिले, कादा कादा दाना दाना धुवू राहिले. आता फक्त जेव्हा आमची हांडी येईल तेव्हा चांगले तुटून पडणार आहे. तुम्हाला दाखवतो आता कोण कोण कसं कसं पडतं खायला.
एकच सांगेल होती, जाऊ नाही येणार आता परत.
अरे भात उरला बाबा.
माझ्या
मोठा राकेश.
संख्या पाणी रे.
सॉफ्टवेअर डेव्हलपर सर बोलते याला. अरे बाबा उरलं तो आता
हा बस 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 बस.
बाबा मला स्प्राईट आणावं लागेल.
इकडे घे. सो इकडं इकडं प्रमोद. सो आपलं पण एक स्वप्न आहे, आपल्याला पण खूप एक बुलेट आवडती. आपण पण आपल्या आयुष्यात नक्की बुलेट घेणार आहे, पण हे कधी होणार? तुमच्या सपोर्टमुळे होणार, तुमच्या प्रेमापोटी सगळं काय होणार. फक्त आम्हाला सपोर्ट करत राहा आणि आपली जी shreyasची दुनिया आहे हिला फॉलो करा, सबस्क्राईब करा आणि खूप मोठं करा. आपली जी दुनिया आहे फक्त एवढ्या पुरता मर्यादित न राहता आपल्याला चांगलं ग्लोबल लेवलला घेऊन जायची. त्याच्यामुळं लक्षात ठेवा, ही आपली दुनिया आहे बघा इकडं इकडं.
हा, तरी आपली दुनिया आहे, या दुनियासाठी फॉलो करा, सबस्क्राईब करा आणि गाजून टाका.